महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून, ए इकडले खाली बसा रे. या आंदोलनाचे नेतृत्व करणारे करमाळचा धान्या वाघ नागेशदादा कांबळे, दीपक पवार, जामखेडहून आलेले रिपब्लिकन नेते विकी भाऊ सदाफुले, प्रफुल्ल दामोदर साहेब, दीपक चंदन शिवे साहेब, माझ्यासोबत आलेले ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष विनोद भोळे, उपाध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, सरचिटणीस जितेशभाई जगताप आणि भीम आर्मीचे नेते उत्तरेश्वर कांबळे, आमचा या सर्वच समाज बांधव, अनेक पक्षाचे नेते या ठिकाणी आहेत. सर्व पक्षांचे आणि कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो आणि उपस्थित आया बहिणींना जय भीम करतो. एक से बढ़कर एक तोप या ठिकाणी सगळ्याच मुद्द्यावर बोलून गेले तर मला म्हणले विस्तृत बोला, काही सोडलं नाही दिल्लीपासून गल्लीपर्यंत. हा मुद्दा एवढा महत्वाचा आहे की जसे आरक्षणासाठी अनेक मोर्चे या महाराष्ट्रात निघत आहेत, तसं जर आपलं अस्तित्व वाचवायचं असेल तर अॅट्रॉसिटी ऍक्ट टिकला पाहिजे आणि या निघणाऱ्या मोर्चांपेक्षा डबल अॅट्रॉसिटी ऍक्ट बचावचे मोर्चे महाराष्ट्रात निघले पाहिजे. कारण आज या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. या मनुवादी व्यवस्थेच्या काळामध्ये शेकडो हत्याकांडांना या महाराष्ट्रात मी भेटी दिल्या, अनेक हत्याकांडांना मी त्या ठिकाणी जाऊन भेटलोय, पण प्रत्येक ठिकाणी हेच घडलंय की अॅट्रॉसिटी ऍक्टला क्रॉस केसेस करायच्या. क्रॉस मध्ये काय काय लावतात? तीनशे चोपन्न, तीनशे शहात्तर, दरोडा, म्हणजे या जातीवाल्यांचा आम्ही मार खायचा, रक्तबंबाळ व्हायचं, हे आमच्या आया बहिणी नागवणार आणि आम्ही न्याय मागायला गेलो तर आम्हालाच आरोपी करणार. आता ही पस्तीस तीनची काय नोटीस, क्रॉस मध्ये ज्या वेळेस आमच्यावर विनयभंगाची केस लागती त्यावेळेस तुमची पस्तीस तीनची नोटीस कुणाच्या गांडीत जाती हा प्रश्न मी विचारतोय.
कुठं जाती पस्तीस तीनची नोटीस? कुठं जातो पोलिसांचा तपास? साहेब मला मारलं, माझा अॅट्रॉसिटीचा गुन्हा घ्या. ए बोलवा त्याला, ह्याच्यावर दरोडा टाका. सांगणारे हेच. बोलवा ह्याच्यावर विनयभंग टाका, सांगणारे हेच. आणि तिथं मात्र तपास होणार नाही. इथं कसं काय तपास व्हायला लागलाय? कुणाच्या आशीर्वादाने तपास व्हायला लागलाय? कोण खासदार आमदार दबाव आणतोय? कुणाचाही दबाव चालणार नाही. ही झाकी आहे, मैदानात उतरलो. माईचा लाल कुणी जर या ठिकाणी आमच्या आया बहिणीवर नजर ठेवत असेल, त्याचं लैंगिक शोषण करत असेल, विनयभंग करत असेल, हे नोटीस बिटीस तुम्ही तुमच्या पद्धतीने सांभाळा. जर काही तासात त्याला अटक नाही झाली तर आम्ही असणार ऍक्शन मध्ये आल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा इथून देतोय. बस झाली नौटंकी. काय मॅडमचं नाव आहे त्या? काय आपल्या आपल्याच आहेत तिकडल्या, साऊथ कडल्या आपल्याच ताई येतात. माग त्यांना काहीतरी झालं तर आम्हीच आलोच मैदानात, बरोबर आहे का नाही? तिकडून ते मिटकरी म्हणले यांची काहीतरी माहिती मागवा. त्याला म्हणलं अरे बाबा ती आमचीच आहे, तुझी काय अवकात आहे माहिती मागायची? दादाचा फोन आलता, पण इथं एकच दादा आहे. त्यांना वाचवलं आम्ही, त्या I P S अधिकाऱ्यांना. आणि तुम्ही जर दलितांच्या मुळावरती उठत असाल, इथल्या आमच्या आया बहिणीच्या मुळावरती उठत असाल, या आरोपीच्या पाठीशी उभा राहत असाल, तर त्या ठिकाणी आम्ही कुणालाही सोडणार नाहीत. ही बाबासाहेबाची औलाद आहे, हा इशारा देण्यासाठी इथं आलेला. हे शेवटचं तर असं आहे आणि पुन्हा हे असं आहे. नुसतं एवढं जरी दाखवलं तर झोप उडायची, बाकी तर आणखी राहिलेच बाजूला. एक लक्षात घ्या, देशात आपण खूप धोक्यात आहेत. अचानक यांच्या स्वप्नात परमात्मा यायला लागलाय, ते थेरडे मारायला लागले राकेश किशोर नावाचं.
तिवारी.
ए थांबा रे बाबा, कोणत्याही देशद्रोहाचं आडनावच येत नाही कधी पुढं. राकेश शिव किशोर काहीतरी नाव लावलंय त्यांनी, राकेश किशोर. ते म्हणतो मी पण दलित आहे, वेळ आल्यावर तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र दाखवतो. आणि मग काय तुझी आई घालायला बूट मारायला गेलता का?
दाखवायलाच पाहिजे ना.
त्याला विचारलं पत्रकाराने, अरे बाबा काय झालं? ते म्हणतोय माझा परमात्मा मला रात्री झोपूच देत नव्हता. ते म्हणायचा उठ आणि हाल उठ.
परमात्मा दाखव.
राकेश आपले नागेश दादा रिपायचे, ते म्हणते भाई बी आठवले साहेब व्हायला लागले काय बाबा. त्याला त्याचा परमात्मा झोपू दे ना, गुदगुल्या करायला लागला रात्रीच. आणि त्याला म्हणायला लागला उठ, हा दलित सरन्यायाधीश कसा काय झालाय, त्याला बूट मार. आणि हा बूट मारायला आला.
नको.
मायला परमात्मा आला काय रे बुवा,
हे काय कोणतं का तुमचं चाललंय ना.
बूट मारायला लावला का? तर आजही एक दलित सरन्यायाधीशांच्या डोळ्यात खुपतोय. गावामध्ये आमच्यावर हल्ले होतात. इथलं उदाहरण करमाळ्याचा एक इतिहास आहे की पानवटा नाकारला, त्या ठिकाणी पाणी दूषित केलं, अॅट्रॉसिटी दाखल झाले. आमच्या नागेश दादाने बंड पुकारला आणि त्या असणाऱ्या हरामखोरांना शिक्षा लावण्याचं काम या ठिकाणी केलं. पण हा रेशिओ आता कुठे आहे? अरे तुमच्यासाठी अडीच महिन्याचा फास्ट ट्रॅक कोर्ट, तुमच्यासाठी अडीच महिन्यात निकाल, कारण तुमची जात आणि धर्म न्यायासाठी महत्वाचा आहे. पण आम्ही नाकारलेलो आहे. कुठे आहे नितीन नागेला न्याय? कुठे आहे सागर शेजवळला न्याय? कुठे आहे आमच्या युवराज जगतापला न्याय? विराज जगतापला न्याय कुठे आहे? आज आम्हाला न्यायच नाही. दहा वर्ष झालं सागर शेजवळची केस चालू आहे, दहा वर्ष.
झाले ना मेल
तुम्हाला न्याय अडीच महिन्यात आणि आम्हाला न्याय दहा दहा वर्ष नाही.
मेल पेटल्यापासून
अरे जेलमधून आरोपी फरार झाले त्या शेजवळचे, तरी न्याय नाही. का रे बाबा, जात लागती का?
नाही लागत.
लाग थांबा रे बाबा,
माग मागे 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 जाऊ तुम्ही, जाऊ तिकडे मागे.
त्यांना जरा सावलीत घ्या.
जावा झाडाखाली.
ते असा एखादा येतो सारं डिस्टर्ब करून जातो. कुठवर आलो होतो? अरे बाबा एवढाही सर बोळा नाही.
सागर शेजवळला न्याय नाही, नितीन आगेला न्याय नाही, विराज जगतापला न्याय नाही. जाती बघून न्याय या ठिकाणी मिळायला लागलाय. आज आपण धोक्यात आहेत आया बहिणीनो. आज आपला कुणी या ठिकाणी वाली नाही, कुणी या मुद्द्यावर नेता बोलायला तयार नाही. नागेश दादा सारखा एक तालुक्यात झुंजार नेता या ठिकाणी अट्रॉसिटीवर बोलतो. हा करमाळ्याचा मुद्दा नाही तर हा महाराष्ट्राचा आणि देशाचा मुद्दा आहे. आणि म्हणून मी धावत पळत इथं आलो, कारण हे आम्हाला समजू शकता, आम्ही रक्त बघतोय समाजाचं. हे बघत नाहीत कुणीच रक्त. यांना फक्त राजकारण पाहिजे, सत्ता पाहिजे, आमदारकी पाहिजे, मंत्रीपद पाहिजे. अरे ती आमची माऊली या प्राचार्य, प्राचार्यच आहे का तो? हा, त्या हरामखोरा नराधम प्राचार्यानी दोन तीन वर्षापासून शोषण करतोय. अरे ती का अशी तशी वाटली का? तिचा नवरा प्राचार्य प्राध्यापक आहे, उच्च शिक्षित कुटुंब आहे, नागपूरच्या बौद्ध भूमीतलं कुटुंब आहे. ते आरोप लावणार नाही, ते खरं बोलणारं कुटुंब आहे आणि त्याचं तुम्ही शोषण करताय. लाज वाटली पाहिजे. आणि जे टकमक बघ नाही ना, याच्या घरात चालू आहे, माझं सगळं ठीक आहे, याच्यातून बाहेर या. आम्ही बघितलंय काही जण तिकडून उभा राहिलेत, दमदाटी केली असेल, नोकरीची भीती घातली असेल. पण काय झालं हरियाणाला? एक I P S Puran Kumar, पंधरा पोलिसांनी त्याचा छळ केला त्याच्या सिनियरने, तर त्याला फाशी घ्यावा लागली. एका दलित I P S ला फाशी घ्यावा लागली आणि त्याच्या पत्नीने गुन्हा दाखल केला, तर त्या कॉलम सात मध्ये एकाही आरोपीचं नाव नाही. म्हणजे इथं नागेश दादा एक जिवंत व्यक्तिमत्व आहे म्हणून तरी कायदा थोडाफार जिवंत आहे, नाही तर हरियाणात तर ते सुद्धा दिसला नाही. म्हणजे I P S ला सुद्धा न्याय मिळताना आरोपीचं नाव नाही. हे किती मोठं दुर्दैव आहे. आज आमच्या प्रेम बिराडेला म्हणजे देशात तर चालूच आहे बूट फेकणं. आयला एकदा आहे ना त्या ग्वाल्हेरला नागेश दादा तुम्हाला यावंच लागतंय. अरे एवढं बोलल्या होत्या आणि काय मिश्रा का काय त्याची झोप उडायची ना. हे इथं वय असं रसा नाही वकिलाचा तीनदा बाप आहे ना हो. संविधान निर्माते दुसरे अमुक आहे तमुक आहे.
तेच करू शकते बाबा हे. इथला संविधानाचा सन्मान पुन्हा देशाचा अजेंडा होतो. एवढी दूरदृष्टीची आमची अवलाद आहे, बाबासाहेबांची अवलाद आहे की प्रत्येकाला लोकसभा आणि विधानसभा संविधान हातात घेऊन लढावं लागली. आज या प्रेम बिराडेला तुमच्याकडे व्हिडिओ आला असेल प्रेमचा, लंडन मध्ये नोकरी घातली. अरे चाळीस लाखाची नोकरी होती त्याची, चाळीस लाखाची. त्या पुण्याच्या मॉडर्न कॉलेजने त्याला फक्त विचारलं होतं पत्र पाठवून की बाबा हा मुलगा तुमच्याकडे शिकत होता का? यांनी काय करायचं होतं? होय शिकत होता, पण तिथं बी एक लीला दास का काय होती, एक सरदेसाई होती. जातीचा किडा वळवळला. विदेशात नोकरी करणार आम्हीच, शिक्षण घेणार आम्हीच. हा प्रेम बिराडे नंदुरबारच्या आदिवासी भागातून कस काय लंडनला गेला? झोप उडाली त्यांची. आणि नुसता गेला नाही तर तिथं जाऊन जर भारतात काही झालं तर हा निळा झेंडा दाखवून त्या ठिकाणी जय भीमचा नारा देणारा लंडनला आमचा प्रेम बिराडे. आदिवासी समाज, शहादा, नंदुरबार, नर्मदा, भिल्लस्तानचा हा लढा मी फिरत असतो. आजही त्या भागातल्या आदिवाशांच्या आमच्या आया बहिणीच्या अंगावरती कपडे नाहीत. आजही त्यांना अर्धनग्न अवस्थेत फिरावं लागतं. आणि त्या भागातला आमचा हा प्रेम बिराडे ज्यावेळेस लंडनला शिकतो आणि नोकरीला लागतो तर हे कॉलेज पुण्यात बसलेलं त्याची नोकरी घालतं. ही नोकरी घालणारे माहितीये का तुम्हाला कोण आहे? मी काल तिथं जाऊन आलो, तिथं घुसलो, काही गुंड गेटवर ठेवलेत, काही धर्माचे बोर्ड गेटवर लावलेत, ठणकावून सांगितलंय की हे मॉडर्न कॉलेजचं नाव बदला आणि जातीवादी मॉडर्न कॉलेज म्हणून लिहा, तुम्ही मनुवादी आहेत. सांगून आलोय, तुम्ही मनुवादी आहेत. तुम्हाला धक्का बसेल, हे कोण आहे या कॉलेजचं चालवणारा? या भीमा कोरेगावला ज्या हरामखोराने आमच्यावरती दगड मारले त्या दंगलीचा मास्टर माइंड मिलिंद एकबोटेच्या भावाचं हे कॉलेज आहे आणि म्हणून तिथं जातीवाद झाला. सनातन तिथवर आला. तिकडल्या वकिलाला पण परमात्माने झोपू दिलं नाही आणि या एकबोटेला बी परमात्माने झोपू दिलं नाही. ते म्हणत होता अरे बाबा हा सरन्यायाधीश का झाला? याला परमात्मा म्हणत होता किती तिथं विद्यार्थी नोकरीला कसं काय गेला?
यांचे पंधरा वीस दिवसात परमात्मा जागे झाले, सनातन जागा झालाय, संविधानाच्या विरोधात गरळ ओकायला निघलेत. आणि म्हणून आता राज्यव्यापी लढा दिल्याशिवाय पर्याय नाही. अरे आमचे हाल एवढे चालू आहेत, त्या खामगावला रोहन पैठणकरला गायचोर म्हणून बेदम मारलं आणि ज्या वेळेस त्याला मारत असताना ते विचारत होते तुझा धर्म कोणता आहे, तो त्यांना सांगायचा मी बौद्ध आहे, मी जय भीम वाला आहे. आणि आज सगळ्या आतंकवाद्यांनी त्याला नग्न केलं आणि त्याचा असणारा तिथं प्रायव्हेट पार्ट तपासायला लागले धर्म तपासण्यासाठी. अशा अवलादी तयार झाल्यात ह्या दहा वर्षात, ह्या अशा अवलादी तयार झाल्यात. त्याला सुद्धा न्यायासाठी आम्ही लढलो, पण आमच्या न्यायावर कुणी बोलणार नाही. मुख्यमंत्री बिहारला गेले, शेतकरी मरतोय, दलित मरतोय, बेरोजगार मरतोय, आदिवासी मारला जातोय, विदेशात शिकणारा आमचा विद्यार्थी नाकारला जातोय आणि आमचा मुख्यमंत्री कबूतर खाण्या बोलतो पण दलितांच्या मुर्द्यावरती बोलत नाही. आया बहिणी नागवल्या जातात तरी बोलत नाही. हे गृहमंत्री भेटलेत महाराष्ट्राला की ज्यांना दलितांची कदर नाही, न्यायाचा बहिष्कार आमच्यावर टाकलेला आहे. हा न्यायालयीन बहिष्कार भयभीत करणार आहे. आणि म्हणूनच पोलीस हे खरे शिंगम असतेत बरं का, खोटे शिंगम नसते. पण त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांची नाडी दाबलेली राजकारण्याने, बरोबर आहे का नाही? हाय ते शिंगम मान्य आहे, पण पिक्चर मध्ये दिसते तर अशी दिसनातच. इकडं पस्तीस तीनची नोटीस घेऊन फिरायला लागले. आणि आमच्या एखाद्या कोणत्या पोराने एखादा रील्स टाकला उग चालता चालता की त्याचा रील्स आधी घेते तर आणि पुन्हा त्या हिंदुस्थानी बाबाचं मधीच टाकते, रुको जरा, की लगेच पोलीस त्याला बांधून चाललेत. अरे ते चिल्लर पोरगा असतं, त्याला दोन झापडीत मारल्या तरी मुतवंते. आणि इथं विनयभंग झाला, इथं रुको जरा नाही का? इथं करा ना जरा रुको जरा, काढा ना करमाळ्यातून ह्या नराधमाची धिंड, घाला ना त्याची नोकरी. अरे आमच्या काय दलितांच्या मुली रस्त्यावर पडल्यात का आमच्या आया बहिणी? आणि जर कुणी या करमाळ्यामध्ये आमच्या आया बहिणीला रस्त्यावर पडलेली वस्तू समजत असेल आणि जर पोलीस काही करणार नसतील तर ही पॅन्थरची अवलाद आहे, गांडीवर लाथा घातल्याशिवाय राहणार नाही आरामखोराच्या.
आमचा अंत बघू नका, आमचा अंत कोणीही बघायचा नाही, आमच्या नादी सुद्धा कोणी लागायचं नाही. अरे ती बिचारी आमची नागपूरची माऊली नोकरी करते, हा छेडतोय, तिचा तिचा असणारा सगळं पगार बिगार रोखण्यात आलाय. म्हणजे तुम्ही तिने फाशी घातल्यावर जाग येणार आहे का? तिच्यावरती बलात्कार झाल्यावर जाग येणार आहे का? तिचा हत्याकांड झाल्यावर जाग येणार आहे का? कसल्या आणल्यात रे नोटीसा आणि फिटिसा? लाता घालीत त्याला जेलमध्ये घाला, नाहीतर ही हलगी पुन्हा वाजणार नाही, पुन्हा वेगळंच वाजन. हो, उभा राहून उभा राहून हे अंतर दाखवा इकडं. संविधान जिवंत आमच्यामुळं, संविधानाचे रक्षक आम्ही, न्याय आणि कायदा आमच्यामुळे जिवंत आहे. या अंजना ताईलाच आमच्या टार्गेट केलं तर या महाराष्ट्रातला कुणीच बोलला नाही, हा भीम सैनिक त्यांच्या बाजूने बोलला. ही आमची ओळख आहे. पण त्या ठिकाणी जर पोलिसांनी राजकारणाला घाबरून जर कोणती भूमिका घेतली तर त्यांना सांगतोय, त्या घाबरणाराची नावं आम्हाला सांगा, त्यांचा सुद्धा बंदोबस्त आम्ही करतो. त्यांच्या दबावाला बळी पडू नका. आज जागतिक पातळीवर, इंटरनॅशनल लेवलवर आम्हाला नाकारलं जातंय. नागेश दादा, आता तुम्ही करमाळ्यात राहू नका, तुम्हाला महाराष्ट्रात फिरावं लागेल, कारण तुमच्याशिवाय आता अॅट्रॉसिटी ऍक्ट वाचू शकत नाही, हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो. मायला कसले बी झालेत महाराष्ट्रात नेते, कसले बी. अरे काय अभ्यास आहे, काय इथं त्याच म्हणजे बौद्धिक क्षमता आहे. आणि आम्ही आता बघतोय काय काय आले तर बाबा बाबा विचारूच नका. नाव घेतलं की पुन्हा राजकारण होईल. अरे दिसायला काय जबरदस्त नेता आहे, बरं दिसायला बी बरे नाहीत आलेले. काय चाललंय महाराष्ट्रात? त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, मी पोलिसांना आव्हान करतोय, मागणी करतोय की काळे कागद करायला लावू नका. आमच्याकडे सगळी फौज आहे, एकीकडे काळा कागद सुद्धा होईल आणि दुसरीकडे निळा झेंडा आणि दांडा सुद्धा हातात घेऊन मैदानात उतरू.
हे सगळं काय आहे ते बंद झालं पाहिजे. सोलापूर मधलं नाटक, सोलापूर मधलं नाटक बंद करा. अॅट्रॉसिटी ऍक्टच्या प्रकरणातले शिक्षेचे रेशिओ वाढवा, भीती बसवा त्यांना. जातीवाद करताना हजार वेळा विचार केला पाहिजे. अशा पद्धतीने धडकी बसली पाहिजे. इथं अॅट्रॉसिटीला घाबरणाच कोणी. हा, आणि टीव्हीला बातमी, बहुत बड़ी न्यूज है. क्या न्यूज है? सुप्रीम कोर्ट का बड़ा ऐलान आया है, सुप्रीम कोर्ट का बड़ा निकाल आया है, इसके बाद एट्रोसिटी में जामीन होगीच नहीं. आम्ही तेवढंच कट करतो की स्टोरी टाकतोय. अरे स्टेटस पुरता राहिला का अॅट्रॉसिटी ऍक्ट? एक बातमी फिरली एकच की सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, आता जर अॅट्रॉसिटीचा गुन्हा झाला तर त्याची जामीनच होणार नाही. त्या बातमीच्या पलीकडे काय नाही. इथं आलोय बघतोय तर तिसरंच नाटक लावलंय पस्तीस तीनच. म्हणजे आबा हे काय सगळं फक्त बातम्या पुरतं राहणार आहे? याची अंमलबजावणी कोण करणार? आज आम्ही अनुसूचित जाती जमाती आयोगाला निवेदन द्यायचं ठरवलं पुण्याला जाऊन. त्याला म्हणलं त्या अधिकाऱ्याचं नाव काय जरा विचार. तर ते म्हणे ते नित्यानंद आहे. म्हणलं नित्यानंद आणि दुसरा श्रीवास्तव. मला काय कमाल आहे बघा, अनुसूचित जाती जमाती आयोगावर दोन प्रमुख बसवले, एकाचं नाव नित्यानंद आणि दुसऱ्याचं नाव श्रीवास्तव. ते काय न्याय देणार आहेत? न्याय करणाऱ्याला जर तुम्ही न्याय निवाड्याला बसणार असाल तर ते काय न्याय करणार आहेत हा प्रश्न आम्ही विचारतोय. आणि म्हणून आपल्या सर्वांना जाता जाता आवाहन करतोय की नागेश दादा सारख्या नेत्याला सांभाळा. हे शेवटचं नेतृत्व असतंय. लढणारे झुंजार कार्यकर्ते वळका, वरवरच्या भूलभुलयामध्ये जाऊ नका. आज जर तुम्ही सतर्क झालात, तहसील पुढे बसलोय ना तर विचारलं असतं विधानसभेला काय रेट चालला, चालला का नाही? लई हजार, दीड हजार, दोन हजार रेट. मत विकले, मत विकले म्हणून काय झालं? आज देशामध्ये ही अवस्था आली. फक्त मत विकू नका, आपले माणसं वळखा. या ठिकाणी न्याय चुकत तुमच्याशिवाय आल्याशिवाय राहणार नाही, एवढं ताय तगडा असणार या ठिकाणी आपल्याला हे दिलं.
आणि म्हणून पोलीस बांधवांना आमची मागणी आहे की हा मुद्दा आता करमाळचा राहिलेला नाही, आतापासून हा मुद्दा महाराष्ट्राचा झालेला आहे. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काही तासात ते गेलंय कुठं जामीन करायला, त्याला जामीन होऊ देऊ नका. जिथं असेल तिथं धरून आणा आणि आमच्या भगिनीला त्या ठिकाणी वाचवा. उद्या तिच्या जीवाला जर काही झालं तर उभ्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आंबेडकरी समाज रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. आणि म्हणून अॅट्रॉसिटी वाचवण्याचा हा लढा करमाळमधून सुरू झालाय आणि अॅट्रॉसिटी बचावचं हे आंदोलन आता करमाळ पुरतं राहणार नाही, तर याचा वणवा महाराष्ट्रात पेटल्याशिवाय राहणार नाही. अॅट्रॉसिटी मध्ये अॅट्रॉसिटी मध्ये क्रॉस केस दाखल झाली नाही पाहिजे. अॅट्रॉसिटी मध्ये नोटीस नोटीसच्या बळावर सोडण्यात आलं नाही पाहिजे. अॅट्रॉसिटी मध्ये जामीन होता कामा नये. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही लढणार आहेत. माग मी खामगावला गेलतो, तिथला एक आमदार माहिती आहे तुम्हाला, थांब टाकल्या भांग पाडतो बुलढाण्याचा. एक केस झाली अॅट्रॉसिटीची, तिथं जाऊन म्हणला की मी दहा हजार फौज आणली आणि अॅट्रॉसिटी झाली की दहा हजार लोक जा आणि त्यांच्यावरच क्रॉस केस करा. या फाकड्याने त्याला सांगितलं, दुसऱ्या तासालाच हजारो तरुण घेऊन तिथंच गेलो आणि सांगितलं, जर गांडीत दम असेल तर गावात इशारा द्यायचा नाही, मुंबईच्या आझाद मैदानात दहा हजार काय लाखान, फक्त पाचशे मार घेऊन येतो, पाचशे मार. तेव्हापासून तेव्हापासून ते आतापर्यंत गडी अॅट्रॉसिटी बोललाच नाही. अरे आमचा स्टाईल लय वेगळी म्हणावं राव, आम्ही आम्हाला त्या मार्गावर नका जाऊ देऊ. आम्ही शिकतोय, आम्हाला शिकू द्या, जगतोय जगू द्या, आम्हाला रोखू नका. म्हणून या आंदोलनाचा काय नाव आहे, हलगी नाद आंदोलन. वाजवणारे एकदम जोरात होते. आमचा डाण्या वागतो उई उई, त्याला व्हायरलच करून टाकतो महाराष्ट्रात. मी नागेश दादा म्हणते काय पंचायत केली बाबा तुम्ही, ते तर आता माझं बी ऐका नाही. जबरदस्त आंदोलन झालंय. हा फक्त हलगी नाद आंदोलन होतं. जर लवकर भूमिका घेतली नाही तर सव्वीस नोव्हेंबरला या निळ्या वादळामध्ये हा दिपक केदार पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा देतो. आणि या आंदोलनाच्या सर्व मागण्या तात्काळ मान्य कराव्यात असं असणारं प्रशासनाला आवाहन करून उन्हात तुम्ही बसला त्याबद्दल तुम्हा सर्वांना जय भीम करून थांबतो. सर्वांनी हात वर करायचे.
थांबा, हाताची मुठी बांधा. तुमच्यामध्ये जेवढा आवाज असेल तेवढ्या आवाजात घोषणा द्यायच्या. आवाज कमी पडू द्यायचा नाही. कुठवर आवाज गेला पाहिजे? हा, दिल्लीत जाऊ द्या, काही होत नाही. जय भीम, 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 जय संविधान, जय संविधान, जय संविधान, जय बाबासाहेब. चला, जय भीम.